जय श्रीराम मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपला साऊथ ट्रीपचा शेवटचा दिवस आहे आणि परतीच्या प्रवासात आपण जटायू earth centre याला भेट देणार आहोत. आपण वर रोपवेने जाणार आहोत. वर जटायूची भव्य प्रतिमा आहे आणि रामाचं मंदिरसुद्धा आहे. तर चला आता आपण जाऊया वर रोपवेने. इथं तिकीट काढूया पहिल्यांदा. प्रत्येकी तिकीटाचा आपले साडेपाचशे रुपये आहेत. तर चला तिकीट काढू आणि आपण वर जाऊ. इथून आता आपण रोपवेने जाणार आहोत वर. हे बघा, इथून आता आपण रोपवेने वर जाणार आहोत. आपले मित्र आहेत सर्व लाईनमध्ये.
इकडे घे.
किती जण बसले का? आठ जण, आठ जण बसले बहुतेक, चार चार जण नाही? अरे चालू काय दोरी फास?
चार चार माणसा बसलो मग ते चार आपल्यालाच पाहिजे. नो हे बघ, लिफ्ट मध्ये चालू वरती रोपवे मध्ये जटायू बघायला. जटायू चाललो आम्ही आता.
जटायू महाराजांना पाहण्यासाठी आज चाललो आम्ही.
तर मित्रांनो, आजपर्यंत आपण बरेच गड किल्ले सर केले, पण आपण चालत केले. आज पहिल्यांदा आपण रोपवेने वर चाललेलो आहोत.
संत जटायू संत जटायूजी महाराजांना पाहण्यासाठी हा हे ठिकाण केरळामध्ये आहे, बघू शकता तुम्ही.
तर चला आता आपण वर चाललेलो आहे रोपवेने.
हा आमचा पहिल्यांदाच अनुभव आहे, फर्स्ट एक्सपिरियन्स.
प्रत्येक ट्रॉलीमध्ये आपले चार चार जण आहेत, सोळा जणांचा आपला ग्रुप आहे. बघा, इथून आपल्याला खालचे दृश्य दिसते.
जय श्रीराम, जय हनुमान, यस, कम ऑन.
आपले मित्र आहेत दुसऱ्या ट्रॉलीमध्ये, हात करतात आपल्याला.
तिकडे हेलिपॅड आहे. आम्हाला जर दोनशे रुपये दिले असते तर गेलो असतो एक्स्ट्रा.
या साईडला बघा हेलिपॅड सुद्धा आहे इथं.
गर्मीमध्ये चलता उतरना पड़ता है ना, स्लो नहीं होना मांगता है ना.
तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो इथं. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता जटायू महाराजांची भव्य प्रतिमा आहे इथं. आपले सर्वजण मित्र इथं फोटो वगैरे काढत आहेत. मित्रांनो, बघू शकता आपण जटायू महाराजांची किती भव्य प्रतिमा आहे इथं. पंख वगैरे प्रॉपर इथं बनवलेले आहेत.
चला आता आपण राम मंदिरात जाऊया.
एक तुला सांगते, भजनाला अशा टायला असतात, या अशा नाही टायला कधी.
तर आपण मित्रांनो, आज आपला शेवटचा दिवस आहे आणि आज शेवटच्या दिवशी आपण त्रिवेंद्रमपासूनच जवळ असलेलं जिथं जटायू म्हणजे जटायू म्हणजे गरुड, सगळ्यांना माहिती असेल रामायणात घडलेला प्रसंग. त्या जटायूने सीताहरण जेव्हा राव रावणाने सीताहरण केलं तेव्हा एका पक्षाने कशी प्रभू रामरायाला मदत केली होती, सीतेचा शोध कसा लावला होता आणि त्या जटायूने आपल्या प्राणाच्या आहुती सीतामाईच्यासाठी दिलेली होती, असा जटायू आपल्या समोर पौडलेला आहे. इथंच जटायूला शेवटचा अंतिम संस्कार प्रभू रामरायांनी केलं. आणि समोर आपण बघत आहोत की रामा प्रभू रामरायाच्या पायाचे ठसे जेव्हा जटायूला मांडीवर घेतलेला होता तेव्हा प्रभू रामरायाच्या पायाचे ठसे इथं या मंदिरात आहेत. तसेच आपल्याला खाली ज्या तलावात जटायूला शेवटचं पाणी पाजलं तो तलाव सुद्धा आज जिवंत स्वरूपात आहे.
चला तर आता आपण जटायू महाराजांची भव्य मूर्ती आणि राम मंदिरात दर्शन घेऊन आता परत खालती आलोय. पण रोपवेला जाण्या अगोदर इथं फोटो काढलेला तो घेण्यासाठी आलोय आता. हा बघा, आपण इथं आता गेम खेळणार आहोत.
नाही तो अरे ते आपल्यापेक्षा हुशार आहे.
आपण आता ट्वेल्व डी शो बघण्यासाठी चाललेलो आहोत. शंभर रुपये तिकीट आहे याचा प्रत्येकी. तर मित्रांनो, आता आपण ट्वेल्व डी शो बघून बाहेर आलोय. तर कसा वाटला शो आपल्याला सगळ्यांना? शंभर रुपये वसूल झाले आपले. आता आपला दुसरा ग्रुप पण आतमध्ये गेलाय आठ जणांचा.
सुयोगदा आता गेम खेळायला आलाय, रिबॉन्ड गेम.
डेमो.
काय करायचं आहे?
इथं नाही पाहिजे.
कर करायचं काय नक्की?
सांग हे सांग.
क्या करना है?
पडल पडल, शंभर टक्के पडल.
टाक.
जीवनमुक्त स्वामी महाराज.
काय नाही, कपला गेलं.
एकच बॉल.
शंभर रुपये पाण्यात.
शंभर रुपये पाण्यात.
तर मित्रांनो, आता आपण जटायू अर्थ सेंटरमधून महाराज जटायू आणि प्रभू श्री रामांचं दर्शन घेऊन आता आपण नॅचरल हिस्ट्री म्युझियम इथे आलोय. इथं बघा, सुरुवातीलाच ग्रास आर्ट केलेला आहे, हत्ती आहे तिथं.
शंख काय, शंखाच्या वरती माणूस वाटतोय ना माणसासारखा.
हा हा संजय झोपलेला तसाच हत्ती झोपलेला आहे.
हम्म.
फोटो.
तिथं शाळेतल्या सहली पण आल्यात. म्युझियम पासून पुढे आल्यावर इथं प्राणी संग्रहालय आहे. प्राणी संग्रहालयात जाण्यासाठी इथं आपल्याला तिकीट काढावं लागतंय. प्राणी संग्रहालयात जाण्यासाठी आपल्याकडून प्रत्येकी तीस रुपये तिकीट घेतले जाते. तर चला आता आपण एंट्री करूया. या साईडला बघा माकडं आहेत, झूम करून दाखवतो तुम्हाला. आराम चाललाय त्यांचा सध्या माकडांचा. आणि या साईडला बघा अस्वलाचा विभाग आहे. तो बघा त्या साईडला पण एक आहे, अजून दोन अस्वल आहेत याच्यात. चाल करायला आलाय. हम्म
काय दाखवू? हे बी राजन.
मित्रांनो या साईडला बघा सिंहाचा विभाग आहे. बघा आपल्याला दिसत असेल सिंह. मित्रांनो या साईडला पानघोडे आहेत, दोन पानघोडे आहेत बघा. या साईडला गेंडा आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
ते जवळ जवळ
त्या बाजूला सांबर आहेत, बघू शकता किती आहेत ते, बरेच सांबर आहेत तिथं. आपण आता हरणींच्या विभागात आलोय.
त्याची जख मलमपट्टी करत असतील.
तर मित्रांनो आपण आता बिबट्या बघण्यासाठी आलोय. हा बघा झोपला एक बिबट्या, त्या साईडला एक बिबट्या आहे. हा बघा आता जवळ येतोय आपल्या तर. बघा
हे आपल्या गावात याच्यापेक्षा मोठा होता नाही?
इथं वाघ आहे बघा, पाण्यात बसलाय तो. हाय ना, इथं तरस आहे, आपल्याला दिसणार नाही बहुतेक. तो गुहेत झोपलाय तो, गुहा बनवली त्याच्यासाठी, त्याच्यात झोपलाय तो. ब्ल्यू अँड येल्लो मकाव पक्षी आहे तिथं. सालिंदर प्राणी आहेत.
पॉर्क्युपाईन.
ते काटच होतात ना, काय बोलतात याला आपण मराठी?
हम्म सालिंदर.
सालेंदर.
तिथं शामरुख पक्षी आहेत.
घागऱ्या बाबा या
हा बघा जवळ आला एकदम आपल्या.
चावतंय मारणार मोठं तो वजन.
देस देस हात बोट देस. शामरुख बघा किती मोठे मोठे आहेत मित्रांनो. इथं सापांचा विभाग आहे, बघूया आपण आज जाऊन. इथं अजगर आहे बघा किती मोठा, तिथं काला काला. तो बघा तिथंच बसलाय एका कोपऱ्यात. या बाजूला नाग आहेत. या साईडला इंडियन रॉक पायथन आहेत. इथं बघू शकता झाडावर बसलेत. या साईडला एक आहे आणि त्या साईड तो बघा दोन अजगर आहेत तिथं. तुम्हाला दिसतात की नाही माहिती नाही मला, पण बघा झाडांवर बसलेत दोन्ही पण. ब्रॉन्झ बॅक ट्री स्नेक रुपये आहे इथं झाडावर आहे बघा. हे बघा या साईडला आहे. या साईडला धामण आहेत, आदलवट आपण बोलतो त्याला. हे बघा, हे बघा असले झाडावर चढले.
मला तर असं काय
इकडे बघ असली उभी राहिली बघ, हे उभी बघ कसली राहिली, उभी राहिली बोलू बघ कसली, बघा कसली उभी राहिली ती.
काय गावाला बघतोय.
तो ग्रीन अॅनाकोंडा आहे, तो बघा किती मोठा आहे.
वेट दोनशे सत्तर किलो होतं जास्तीत जास्त. नऊ ते सात ते नऊ मीटर म्हणजे नऊ ते सत्तावीस सत्तावीस म्हणजे तीस तीस फूट झाला साप.
बघा तिथं आहे कोपऱ्यात एका, किती मोठा आहे बघा मित्रांनो.
याची वीस
तो किंग कोबरा आहे मित्रांनो, बघू शकता. बघा कसला काला काला साप आहे, एकदम ब्लॅक कलरचा एकदम आहे किंग कोबरा.
King cobra.
चला तर मित्रांनो, आता आपला प्राणी संग्रहालय पण एक्सप्लोर करून झालेला आहे. तर अशा प्रकारे आपली साऊथ ट्रिप सफल झालेली आहे. तर आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान.
जय हनुमान.